आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनता विद्यालय विठेवाडी येथे आषाढी एकादशी साजरी. विठेवाडी जनता विद्यालय विठेवाडी येथे आषाढी एकादशी निमित्त पालखी दिंडीचे नियोजन करण्यात आले. टाळ, मृदंग, ढोलच्या गजरात जय हरी विठ्ठल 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 जय हरी रामकृष्ण हरी अशा विठ्ठल नामाच्या गजरात विठेवाडी गावातून दिंडीचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनातून यावेळी विठेवाडी गावातील वातावरण भक्तिमय झालेले होते. गावातील माता भगिनींनी विठ्ठल रखुमय्याच्या प्रतिमेचे पूजन केले. विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून रिंगण, फुगडी, टाळ्याच्या नादात नृत्य करत गावातून दिंडी काढली. या प्रसंगी संस्थेचे संचालक सतीश निकम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, प्राथमिक शाळेचे शिक्षक, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. उपशिक्षक प्रशांत भामरे, सुनंदा निकम, रोहिदास अहिरे, सचिन साबळे, आबाजी सोनवणे, दिलीप बोरसे आदींनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.